नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 10 डिसेंबर 2024. तर मागील आपण 2 आठवड्यापूर्वी तुम्हाला मी अंदाज दिला होता. त्या 2 आठवड्यापूर्वी अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की 9 डिसेंबरपासून आपल्या राज्यामध्ये 16 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये कडाक्याची थंडी असेल आणि तशा प्रकारचे वातावरण झाले. तुम्हाला कालपासून थंडीमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. आणि तापमान जर पाहिलं तर तापमान हे आता आपल्या राज्यामध्ये सुद्धा एक अंकीपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 13 तारखेपासून एक अंकी म्हणजे 9 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. आता सध्या जर पाहिलं आपण तर नाशिक विभागामध्ये तापमान 12-13 अंश सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे काही भागामध्ये, तर काही भागामध्ये नाशिक विभागामध्ये तर काही 15पर्यंत आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर तापमानामध्ये थोडाफार 2-3 1-2 अंश सेल्सिअस किंवा 2-3 अंश सेल्सिअसचा डिफरन्स असतो. तर अशा प्रकारे वातावरणामध्ये आणि जम्मू काश्मीर इकडे बर्फवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये राजस्थानचं सुद्धा तापमान जे आहे सध्या जर पाहिलं तर राजस्थानचं तापमान सुद्धा अत्यंत कमी झालेलं आहे. त्यामुळे काय होणार, आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट येणार आहे. आणि या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो दत्त जयंती जन्मोत्सव म्हणजेच 14 डिसेंबरला आहे. तर त्या कालावधीमध्ये आपल्या भाविकांची आणि जे श्रोते मंडळी ते सध्या जे गावोगावीची म्हणजेच आपल्या सप्ताह सुरू आहेत काही गावामध्ये, तर तिथल्या अशा भाविकांनी आणि काळजी घ्यायची असते. काळजी घ्यायची, थंडीपासून संरक्षण करायचं, आपल्या शेतकऱ्यांनी सुद्धा संरक्षण करायचं आहे, गुरे जनावरांचं स्वतःचं सुद्धा वृद्धांचं सुद्धा संरक्षण करायचं आहे. कारण ही थंडीची लाट जी आहे ती मोठी थंडीची लाट असणार आहे. मागच्या थंडीच्या लाटेपेक्षाही ही मोठी थंडीची लाट आहे. आणि तुम्हाला हे अंदाज दिलेला होता तशा त्या प्रकारे तुम्हाला अंदाज दिलेला होता. आणि आपण गेल्या वर्षी तुम्हाला मी म्हणजे ह्या 2 महिन्यापूर्वी तुम्हाला मी अंदाज दिलेला होता थंडीचा. या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा थंडी जास्त राहील, तर त्या प्रकारे तुम्हाला थंडीसुद्धा यावर्षी जास्त दिसणार आहे. आणि सध्या जर पाहिलं तर थंडी गेल्या वर्षीपेक्षा जास्त आहेच. आणि तुम्हाला मी अंदाज तसा दिलेलाच होता आणि त्या अंदाजाप्रमाणे वातावरण आहेच, म्हणजे थंडीच्या गेल्या वर्षीपेक्षा जास्त वातावरण थंडी जास्त आहे. आणि ही थंडी जी आहे ती आता ह्या वर्षी गव्हाला सुद्धा पोषक राहणार आहे. गव्हाचं भरघोस उत्पन्न ह्या थंडी म्हणजे वातावरण पोषक वातावरण असल्यामुळे यावर्षी निघणार, गव्हाला उतार येणार. आणि तसेच त्याच पाहिलं तर थंडीवर्गीय पिके ज्यामध्ये आपण मका असते त्या मकासुद्धा यावर्षी चांगलं मकाचं सुद्धा पीक राहणार. आणि त्याच्यामध्ये मका, गहू आणि हरभरा ह्या सुद्धा पिके जे थंडीवर्गीय यांना सुद्धा पोषक वातावरण असल्यामुळे सुद्धा पिकामध्ये वाढ झालेली दिसून येईल. पण गेल्या वर्षी जर आपण शेतकरी तुलना जर पाहिली तर गेल्या वर्षी गव्हाचं प्रमाण जे आहे ते गव्हाला जो उतार होता थंडी कमी असल्यामुळे अत्यंत गव्हाला उतार बऱ्याच भागामध्ये कमी आलेला. म्हणजे एकूण जर पाहिलं आपल्या राज्यामध्ये वातावरणामध्ये थंडी कमी असल्यामुळे गहू शेतकरी म्हणजे उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांनी गहू पेरलेला होता, त्यांच्या उत्पादनामध्ये कमी आलेली आहे. अशा प्रकारे वातावरण पण ह्या वर्षी तशी येण्याची शक्यता नाही. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केली नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.